प्रशांतजी, आता पुन्हा त्याच्या आधीच्या मुद्द्याकडे जाऊया. जेव्हा Tipu Sultan आणि Shivaji Maharaj यांच्या बाबतीमध्ये भाष्य केलं हर्षवर्धन सपकाळ यांनी आणि Tipu Sultan आणि शिवाजी महाराजांनी त्यांना समकक्ष असं ते म्हणाले, तेव्हा या वक्तव्याचे काय परिणाम होतील याची काँग्रेस प्रदेशाध्यक्षांना काहीच कल्पना नव्हती का?
नाही, मुळात एक समजून घेण्याची गरज आहे की माझ्या सहित या राज्यातल्या, या देशातील, विश्वातल्या समस्त मराठी जनांचा किंवा एकूणच ज्यांना हिंदू संस्कृती मान्य अशा सगळ्यांचा आराध्य दैवत छत्रपती Shivaji Maharaj आहे. त्याच्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना कधीच कुणाशी होऊ शकत नाही. आमचे प्रांताध्यक्ष माननीय हर्षवर्धनजी सपकाळ साहेबांची तशा प्रकारची कुठली धारणा नव्हती किंवा नाही आणि उद्या सुद्धा नसेल. समकक्ष अर्थाचा शब्दाचा वेगळा अर्थ घेण्यात आलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा गनिमी कावा, छत्रपती शिवाजी महाराजांची युद्धनीती, छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्यकारभार ज्यांनी या ठिकाणी अभ्यास केला, ज्यांनी त्या प्रकारे राज्यकारभार करण्याचा प्रयत्न केला, असे काही समकक्ष अशा प्रकारचा तो अर्थ होता. दुर्दैवाने तो वेगळा घेतला. आणि मला Tipu Sultan आंच्या संदर्भात एक ठिकाणी सांगायचं आहे की माझ्या मतदारसंघामध्ये या देशातलं सगळ्यात मोठं वॉर मेमोरियल आहे. त्या ठिकाणी म्हणजे या देशासाठी ज्या ज्या या ठिकाणी कॅप्टन, लेफ्टनंट जनरल, बाकीच्या आर्मी सैनिकांनी जे हुतात्मा झालेत, बलिदान झालेत, बलिदान केलंय, अशांचं एक वॉर मेमोरियल आहे. त्या वॉर मेमोरियलचं उद्घाटन या देशाच्या राष्ट्रपतींच्या हस्ते झालेलं आहे. या देशाचे जे जे राष्ट्रपती येतात या पुणे शहरामध्ये, त्या सुद्धा ते नतमस्तक होतात. त्या ठिकाणी या भारतीय सैन्य दलाने Tipu Sultan आंची प्रतिमा लावलेली आहे. देशातल्या इतर राजे किंवा इतर राष्ट्रपुरुषांच्या बरोबर ती प्रतिमा लावलेली आहे. मग या ठिकाणी एकदा भारत सरकारने या ठिकाणी खुलासा करण्याची गरज आहे, कारण की अलीकडच्याच काळात ते वॉर मेमोरियल झालेलं आहे. एका ठिकाणी Tipu Sultan आंच्या संदर्भात धडे दिले जातात. या देशाचे राष्ट्रपती छत्रपती Shivaji Maharaj आणि देशातल्या वेगवेगळ्या राजांच्या संदर्भात ज्यावेळेस काही कथन करत असतात, त्यावेळेस Tipu Sultan आंच्या संदर्भामध्ये सुद्धा रामनाथ कोविंदांनी सुद्धा या ठिकाणी आदर म्हणण्यापेक्षा खूप मोठ्या प्रकारचं भाष्य केलेलं आहे, आदराचं भाष्य केलेलं आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, छत्रपती शिवाजी महाराजांची तुलना Tipu Sultan काय जगातल्या कुठल्या राजाबरोबर होऊ शकत नाही. पण समकक्ष याचा अर्थ वेगळा लावण्यात येऊ नये. समकक्ष म्हणजे त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श व्हिएतनामने सुद्धा घेतला, त्यांच्या गनिमी काव्याचा अभ्यास व्हिएतनाम सारख्या देशात घेऊन अमेरिकेला सुद्धा नमवलं. तशा प्रकारची युद्धनीती छत्रपती शिवाजी Maharaj ज्यांनी ज्यांनी शिकले असेल किंवा अभ्यासले असेल आणि त्या प्रकारे राज्यकारभार केला असेल.
बर प्रशांतजी, तुम्ही असं म्हणताय, पण तरी सुद्धा इंग्रजांशी लढलेला Tipu Sultan आणि कुठेतरी महाराष्ट्राला हिंदवी स्वराज्य उभं करणारे आणि त्याचबरोबर मुघलांशी लढणारे Shivaji Maharaj यांना समकक्ष म्हणणं हा एक अत्यंत संवेदनशील मुद्दाच आहे, यामध्ये काही शंका नाही. आणि त्याचबरोबर एकाच समाजाला प्रचंड मोठ्या प्रमाणावरती आक्षेप सुद्धा आहे Tipu Sultan आबद्दल, हे आपण अमान्य करू शकत नाही. असो, आज आपला विषय संपल्या, म्हणजे आपली वेळ संपलेली आहे, या मुद्द्यावरती चर्चा सातत्याने होऊ शकते, परंतु निदान सामाजिक तेढ किंवा कुठल्याही पद्धतीची भीतीदायक परिस्थिती, तणावपूर्ण परिस्थिती निर्माण होणार नाही याची काळजी मात्र राज्यकर्त्यांनी घेतली पाहिजे, हे नक्की आहे. धन्यवाद आज आपण इथे आलात आणि चर्चा केली त्याबद्दल. यानंतर पहिल्या प्रश्नाचा कौल पाहूयात, जाऊया पोल सेंटरला.